आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज.
जत शहराचे विकासात्मक परिवर्तनासाठी युवा नेते माननीय श्री संग्रामभैया जगताप यांनी नगराध्यक्ष पदाची निवडणूक लढवावी. जत तालुका राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गटाकडून सर्वस्तरीय आग्रह. संधी मिळाल्यास जत शहराच्या विकासासाठी संधीचं सोनं करू, माननीय श्री संग्रामभैया जगताप यांचे मत. लक्षवेधी व बहुचर्चित अशा जत नगरपरिषदच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी दीपावलीनंतर चांगलाच रंग चढला असून खुले नगराध्यक्षपदामुळे इच्छुक उमेदवार आता सक्षमपणे जनतेसमोर येण्याची सुरुवात झाली आहे. नगराध्यक्षपदासाठी जतचे मुरब्बी राजकीय ज्येष्ठ नेते माजी आमदार विलासराव जगताप यांच्या भूमिकेकडे साऱ्यांचंच लक्ष लागून राहिले होते. पण त्यांचे नातू अभ्यासू व सक्षम असं नेतृत्व म्हणून ओळख असणारे व्यक्तिमत्व माननीय श्री संग्रामभैया जगताप यांनी नगराध्यक्षपदाची निवडणूक लढवण्याचा निर्धार पक्का केला असून जत तालुका राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटाच्या सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते व युवा फळीच्या त्यांच्या नावाला दुजोरा मिळाल्यानं इच्छुक नगराध्यक्ष यादीत संग्रामभैया जगताप यांचं देखील नाव डेरे दाखल झालं आहे. त्यांच्या या भूमिकेमुळे जत तालुका राष्ट्रवादी काँग्रेस आणि अजितदादा पवार गटात नवचैतन्य निर्माण झालं असून सदरची निवडणूक आपण मोठ्या ताकदीनं लढवून विजयश्री खेचून आणण्याचा चंगच केला आहे. माननीय श्री संग्रामभैया जगताप एक उच्च विद्याविभूषित असून जतचे माजी आमदार विलासराव जगताप यांचे राजकीय बाळकडू घेऊन परिपक्व झालेले हे युवा नेतृत्व जतच्या विकासासाठी, परिवर्तनासाठी एक सक्षम असे दावेदार असल्याचं समर्थक व कार्यकर्त्यांकडून सांगण्यात येत आहे. एकंदरीतच श्री संग्रामभैया जगताप यांच्या या निवडणूक लढवण्याच्या भूमिकेनं मात्र सर्वच राजकीय पक्षांना बलाढ्य प्रति आवाहन निर्माण केलंय, हे मात्र निश्चित.
लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.